नमस्कार मी अरविंद दामोरद दळवी महाराष्ट्र राज्य सरपंच संघटना उपाध्यक्ष तसा सरपंच दादूर गाव ग्रामपंचायत तालुका मेकर जिल्हा बुलढाणा माझ्या महाराष्ट्रातील सर्व सरपंच बंधूंना एक मला आव्हान करायचं आहे ते आव्हान माझं आपण स्वीकारा अशी माझी तुम्हाला विनंती आहे सरपंच बंधूंना माझं असं आव्हान आहे की आज आपल्या राज्यामध्ये दुष्काळ ओला दुष्काळ सावट पसरलेलं आहे गावागावामध्ये पाणी शिरलं शेतामध्ये पाणी शिरलं गुरं ढोरं वाहून गेले माणसं मुक्तमुखी पडले शेतामध्ये कोणतेही पीक राहिलं नाही खायला धान्य नाहीये घराघरामध्ये पाणी घुसलेलं आहे तरी आपल्या सरपंचांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये एक ठराव घ्यायचा आहे ओला दुष्काळ शंभर टक्के कर्जमाफी आणि शंभर टक्के ही शासनाने द्यावी हा असा ठराव प्रत्येक ग्रामपंचायतीने घेऊन तात्काळ हा आपल्याला समोर पाठवायचा आहे तरी सर्व महाराष्ट्रातील सरपंचांनी हा ठराव तात्काळ घ्यावा अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे तसेच सरपंच बंधूंनी जसे एक आपला शेतकरी हा आपला एक बळीराजा हा आपला आहे आपण एक शेतकऱ्याचे मुलं आहोत आपण खेड्या खेड्यावाड्यातून आपण आलेलो हा जन्म झालेला आपला तरी आपल्या शेतकऱ्यासाठी आपण आपल्याला शासन मानधन देते तर आपलं एक महिन्याचं मानधन आपण शासन दरबारी द्यावे अशी माझी सर्व सरपंचांना विनंती आहे हा माझा आदेश नाही आहे विनंती आहे प्रत्येकाने आपल्या एक फुल नाही फुलाची पकडी म्हणजे आपल्या बाकरीतला एक तुकडा सुद्धा आपण त्यांना जर दिला तर एक काहीतरी आपल्या शेतकऱ्यासाठी मोठं काम होईल कारण एक एका थोड्या छोट्या कामानं मोठा एक आकडा तयार होतो मंडळी आपल्या अठ्ठावीस हजार सरपंच आहे आपण जर सगळ्यांना जर मानधन जर दिलं तर मी तर काही गिरीज केली नाही तरी दीड ते पावणे दोन कोटी रक्कम ही शासन दरबारे आपली जमावणार आहे आणि ही जमा झालेली रक्कम आपल्या शेतकऱ्याच्या कुठे ना कुठे उपी पडणार आहे तरी सर्व सरपंच बंधूंनी तात्काळ ठराव घेऊ मानधन आपली मर्जी आणि माझं आव्हान आहे आपण द्यायला असं तर द्या ना द्या आपला पैसे पण सगळ्यांनी द्यावं हो, अशी माझी कळकळची तुम्हाला आग्रहाची विनंती आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांकरता आपण कुठेतरी पुढं व्हावं आणि समोर जाऊन आपण आपल्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करावं अशी माझी विनंती आहे धन्यवाद